रसायनीतील बजरंगी मित्र मंडळ गोमातेसाठी सदैव तत्पर, गोमातेच्या आरोग्याची घेतायत काळजी. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांच्या संयुक्त विद्यमाने साकारलेले रसायनी पाताळगंगा येथील बजरंगी मित्र मंडळाचे गोमाता संरक्षक मलेश गुडसे यांच्या सहकार्यातून बजरंगी बांधव परिसरातील गोमातांच्या आरोग्याची काळजी घेताना दिसत आहेत. रसायनी परिसरातील काही गायींची नखे आणि शिंगे वाढली होती, त्यांना चालताना खूप त्रास होत आहे, अशी माहिती बजरंगी बांधवांजवळ अनेकांनी बोलून दाखवली. गोमातेची पशुधन विकास अधिकारी आणि बजरंग दल सदस्यांनी शनिवारी दुपारी मोहपाडा मैदानाजवळ पाहणी केली आणि पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत कोकरे, दीनानाथ पाटील, जनार्दन मालुसरे यांच्या सहकार्याने गोमातांच्या पायाची वाढलेली नखे काढण्यात आली. यावेळी गोरक्षक प्रमुख मलेश गुडसे, अध्यक्ष जनार्दन मालुसरे, संयोजक प्रशांत तांबोळी, गोरक्षक प्रमुख राजा जांभूळकर, सहसंयोजक दिनेश पडवळ, नामदेव केदारी, संदीप तांबोळी, सुभाष खुडे, सुबोध मिश्रा आदी उपस्थित होते. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.